काल आषाढी एकादशी राज्यभरासह प्रत्येक शहरात उत्साहात साजरी झाली. अंबरनाथमध्येही दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशीनिमित्त दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विठ्ठल रखुमाई सेवा मंडळातर्फे दिंडी सोहळा आणि महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडी सोहळ्यात नागरिक पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते, तर महिलांनी टाळ मृदुंगाच्या तालावर फुगडी खेळून दिंडी सोहळ्याचा आनंद घेतला. मागील 30 वर्षापासून विठ्ठल रखुमाई सेवा मंडळातर्फे ह्या दिंडी सोहळा आयोजित करण्यात येतो. तसंच वर्षभर या सेवा मंडळातर्फे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात येतं. परिसरात पालखी मिरवणूक झाल्यानंतर सायंकाळी 7 वाजता श्रीकृष्णनगर विठ्ठल रखुमाई मंदिरात महाआरती करून या पालखी सोहळ्याची सांगता झाली. यावेळी आयोजक आणि अध्यक्ष अरविंद मालुसरे, सेक्रेटरी भास्कर पालांडे, समस्त वारकरी, विठ्ठल भक्त आणि सेवा मंडळाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. अजय जोशी, Rajyamajha News, अंबरनाथ.